कारण मी स्वतः मागणी केलेली आहे. मागेही तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं मी इच्छुक आहे, मागणी करणार आहे. आज अधिकृत मागणी मी केलेली आहे पक्षाकडे.
मी कुठलीही मागणी केलेली नाही. पक्षाचा प्रोटोकॉल म्हणून मी या ठिकाणी आलो होतो.
माढा लोकसभा खासदार निंबाळकरांनी उमेदवारीची मागणी केली नाही तर मोहिते पाटलांनी केली उमेदवारीची मागणी. माढ्यात उमेदवारीसाठी मोहिते निंबाळकर यांच्या जोरदार रस्सीखेच. माढा लोकसभेच्या उमेदवारासाठी भाजपमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. आज पुन्हा एकदा भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपणालाच उमेदवारी मिळणार असा दावा केलेला आहे. त्यामुळे उमेदवारीवरून भाजपामध्ये मोठं रणकंदन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार आणि भाजप पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेण्यासाठी पक्षनिरीक्षक केंद्रीय अर्थमंत्री राज्यमंत्री भागवत कराड आणि आमदार प्रसाद लाड आले होते. यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी निरीक्षकांकडे उमेदवारीची मागणी केली आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि भाजप नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मागील काही वर्षांपासून दुरावा निर्माण झालेला आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांनी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात उघड भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे माढ्याचा भाजपचा उमेदवार कोण याकडेच लक्ष लागलेले आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांनी त्यांच्या माळशिरस तालुक्यातून एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य दिले होते. त्यामुळे आज मोहिते पाटील यांची राजकीय ताकद मोठी आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते यांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. मात्र विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपण पक्षाचा प्रोटोकॉल म्हणून आलो, आपण कोणतीही मागणी केली नाही, पक्ष घेईल तो निर्णय मान्य आहे अशी प्रतिक्रिया दिल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. ही नावे पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाकडे पाठवली जातील. उमेदवारीचा अंतिम निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील अशी माहिती पक्षनिरीक्षक तथा केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी दिली आहे.
काय चर्चा झाली आणि आपण का नाही?
मी कुठलीही मागणी केलेली नाही. पक्षाचा प्रोटोकॉल म्हणून मी या ठिकाणी आलो होतो. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे.
म्हणजे अर्थ काय याचा घ्यायचा? अर्थ काय घ्यायचा? पक्ष जो निर्णय देईल तो म्हणजे
पक्ष योग्य निर्णय घेईल. चला.
करण्यासाठी काय चर्चा झाली आणि आपण काय मागणी केली?
आज पक्षाच्या वतीनं केंद्रीय मंत्री कराड साहेब आणि राज्याच्या वतीनं प्रसाद लाड साहेब, आमदार प्रसाद लाड साहेब आले होते. त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलं, कोण इच्छुक काय आणि का, आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी आपापली मतं निरीक्षकांजवळ मांडलेली आहेत. आता ते केंद्रीय कोर कमिटीला जातील.
तुम्ही मागणी केली स्वतः उमेदवारी?
मी स्वतः मागणी केलेली आहे.
किती जण मागणी, किती जणांची माढ्याचं?
ते एक्झॅक्ट मला आकडा माहीत नाही किती जणांनी मागणी केलेली आहे, कारण मी स्वतः मागणी केलेली आहे. मागेही तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं मी इच्छुक आहे, मागणी करणार आहे. आज अधिकृत मागणी मी केलेली आहे पक्षाकडे.
काय मुद्दे काय मांडले मागणी करता?
माझं काम मांडलं मी. मी वैयक्तिक धर्यशील मोहिते पाटील म्हणून जी कामं पक्षांनी जी जबाबदारी मला गेल्या पाच वर्षात दिली त्या बाबतीतलं माझं म्हणणं मांडलं, सर्वसामान्य जनतेचं काय म्हणणं आहे हे मांडलं आणि तिकिटाची मागणी केली.
काय आश्वासन?
काय आश्वासन आता काय कधी अपेक्षित काय?
आता केंद्रीय कोर कमिटी ठरवणार आहे काय करायचं आणि काय नाही करायचं.
तिकीट कोणालाही मिळालं तरी भाजपचं काम करायचंय का लढवायचीच आहे कार्यकर्त्यांची ज्याप्रमाणे इच्छा आहे त्याप्रमाणे?
अजून वेळ आहे त्या सगळ्या गोष्टींना आणि मला खात्री आहे मलाच मिळणार आहे.